नमस्कार. कवितेचं शीर्षक आहे कोण येईल निवडून आता. कोण येईल निवडून आता, कोणाच्या गळ्यात पडेल वरमाला. कोण येईल निवडून आता, कोणाच्या गळ्यात पडेल वरमाला. लोकसभेच्या निवडणूक निकालाचा दिनहा उजाडला. पक्षनेत्यांच्या शाब्दिक चकमकी, हजारो संख्येने सभा भरती. पक्षनेत्यांच्या शाब्दिक चकमकी, हजारो संख्येने सभा भरती. जाहीरनामा वचननामाच्या झडल्या बरसाती, सगळ्याचा विराम झाला. जाहीरनामा वचननामाच्या झडल्या बरसाती, सगळ्याचा विराम झाला. निकालाचा दिनहा उजाडला. 2024 गाजले वर्ष, 2024 गाजले वर्ष, निवडणुकीच्या रणसंग्रामाचा उडाला धुराळा. 2024 गाजले वर्ष, निवडणुकीच्या रणसंग्रामाचा उडाला धुराळा. गटागटाच्या राजकारणाने जनसागर उसळला, प्रतीक्षेच्या काठावर नेत्यांचा ताफा दाटला. गटागटाच्या राजकारणाने जनसागर उसळला, प्रतीक्षेच्या काठावर नेत्यांचा ताफा दाटला. निकालाचा दिन उजाडला. सामान्य जनतेने बहुमोल मतदानाचा बजावला हक्क. विकास घडावा, प्रगती व्हावी, जपावे ऐक्य. सामान्य जनतेने बहुमोल मतदानाचा बजावला हक्क. विकास घडावा, प्रगती व्हावी, जपावे ऐक्य. जनतेच्या या विश्वासाला कोण ठरणार पात्र, याचाच विचार सर्वत्र दाटला. मतमोजणीच्या अधिक मताने पडेल कोणाच्या गळ्यात वरमाला. मतमोजणीच्या अधिक मताने पडेल कोणाच्या गळ्यात वरमाला. निकालाचा दिन उजाडला, निकालाचा दिन उजाडला. धन्यवाद.